जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला channel Satyamukh.
Night College of Arts and Commerce Ichalkaranji येथील माजी अर्थशास्त्र विभाग प्रमुख व यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक केंद्र एकाहत्तर चौदा एचे माजी केंद्र संयोजक प्राध्यापक एम एस पवार यांचं दीर्घ आजाराने निधन झालं. महाविद्यालयाचे अर्थशास्त्र विभाग प्रमुख म्हणून पस्तीस वर्ष प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. त्यांनी अनेक राष्ट्रीय चर्चासत्रात सहभाग घेतला होता. तसेच यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ अभ्यास केंद्राचं केंद्र संयोजक म्हणून उत्तम कामगिरी केली. त्यांचे अनेक विद्यार्थी समाजामध्ये विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. रोटरी क्लब इचलकरंजी येथील आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला होता. त्यांचं शैक्षणिक योगदान व सामाजिक कार्य कौतुकास्पद होतं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खणाज यांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी उपस्थित अध्यक्ष सिकंदर पटेल, श्री अजित कांबळे, डॉक्टर सपकाळ, डॉक्टर गणेश खांडेकर, सौरभ पाटणकर, प्राध्यापक अभिजित पाटील, प्राध्यापक F N Patel, doctor Pravin Pawar, doctor Jeevan Patil, प्राध्यापक प्रमोद काळे, श्री राहुल कागवाडे, श्री प्रसाद माने, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खणाज यांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी उपस्थित अध्यक्ष सिकंदर पटेल, श्री अजित कांबळे, डॉक्टर सपकाळ, डॉक्टर गणेश खांडेकर, सौरभ पाटणकर, प्राध्यापक अभिजित पाटील, प्राध्यापक F N Patel, doctor Pravin Pawar, doctor Jeevan Patil, प्राध्यापक प्रमोद काळे, श्री राहिल कागवाडे, श्री प्रसाद माने, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.